नमस्कार, Parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक मी रावसाहेब सोनवणे. गेल्या 15 वर्षापासून कार्य चालत आहे. अनेकांची लग्न जमली, यापुढेही जमणार आहे. पण आता जसा कामाचा व्याप वाढतो तसं कुठंतरी आम्ही कमी पडू शकतो. मग त्यासाठी पालकांसाठी काही सूचना आहे. नाव नोंदणी केल्यानंतर महिन्यातून एकदा तरी तुम्हाला तुमचा बायोडाटा आम्हाला परत एकदा सेंड करणं गरजेचं आहे, जेणेकरून तो आमच्या आठवणीत राहणार आणि आम्ही तो ग्रुपवर शेअर करणार. दुसरी गोष्ट, काही पालकांची इच्छा असते की आमचा बायोडाटा स्टेटसला किंवा ग्रुपला वारंवार पाठवा. ज्यांना जेव्हा वाटन पाठवा आपला फोटो बायोडाटा, तेव्हा आमची टीम सतर्कता बाळगते आणि ती तुम्हाला पाठवणार. पण कधी तुमचा खाली एक फोटो बायोडाटा तुम्ही स्वतः शेअर करायचा, खाली कमीत कमी एक मेसेज करायचा, बायोडाटा ग्रुपला टाका, स्टेटसला ठेवा. कारण काहींना आवडतं, काहींना आवडत नाही. आणि एवढ्या मोठ्या प्रोफाईल आहे की एवढ्याचं सर्वांचं आम्ही लक्षात ठेवू शकत नाही. मग तुम्हाला कमीत कमी तुमचं एक मुलगा किंवा एक मुलगी आहे, लग्न करायचं, मग तुम्ही 8 दिवसातून वाटलं तर 8 दिवसातून आम्हाला मेसेज करा, 15 दिवसातून करा, महिन्यातून करा. तुम्ही जेव्हा मेसेज करणार, ग्रुपला बायोडाटा पाठवा, स्टेटसला ठेवा, तेव्हा आम्ही निश्चित टाकणारच. बाकी इतर वेळेस जी आमची टीम काम करते रेग्युलरप्रमाणे, ते त्यांचं त्यांचं काम नियमितपणे चालणार. पण काहींना वाटतं आमचं नेहमी वारंवार असावं ग्रुपला, स्टेटसला, आम्हाला लग्नाची घाई आहे, अर्जंट लग्न करायचं आहे, त्यांनी तरी हे नियम पाळायला पाहिजे. दुसरी गोष्ट, पालकांची इच्छा असती मी स्वतः मध्यस्थी करावं, त्यासाठीच आम्ही इथं बसलेलो आहे. 5 जणांची टीम आहे. जर तुम्हाला वाटतं मध्यस्थी करावं तर आमची ज्ञानेश्वर पात्रीकर, हेमंत आहे, किशोर बोरसे ही टीम इथं ऑफिसला आहे. कधी या, तुम्हाला आवडलेले जेवढे बायोडाटे असेल तिथं येऊन समोरासमोर बसून तुम्ही त्यांना संपर्क करू शकता किंवा आमची टीम त्यांना संपर्क करून त्यांचा निरोप तुम्हाला देऊ शकते. जर वाटत असेल पालकाला का सोनवणे साहेबच मध्यस्थी करणारा असावं, त्यांनी आमच्यासोबत यावे, हप्त्यामध्ये कमीत कमी 2 व्यक्तीसाठी मी मध्यस्थी करू शकतो आणि त्यांच्यासोबत येऊ शकतो आणि तुमचा त्यांचा संपर्क करून देऊ शकतो. पण काही पालक असे असतात, तुम्ही म्हणले ते आम्ही मध्यस्थी करतो, भरमसाठ जेवढे ग्रुपवर बायोडाटे टाकले का तेवढे इकडे आम्हाला पाठवून द्यायचे, सोनवणे साहेब यांना कॉल करा, यांच्याशी संपर्क करा. हे शक्य होणार नाही. हप्त्यात दोन आवडलेल्या चांगल्या बायोडाट्यांना बोलण्यासाठी जर तुम्ही मला सांगितलं तर मी यांच्याशी कॉन्टॅक्ट करा, तर त्यांच्याशी मी स्वतः वैयक्तिक कॉन्टॅक्ट करून व्यवस्थित त्यांचा निरोप तुमच्यापर्यंत पोहोच करण्याचं काम करतो. हे नियम तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा, नंतर कुणाची नाराजी होणार नाही. कधी कधी काहींना वाटतं सोनवणे साहेबांनी सगळ्याच बायोडाट्याला आम्हाला लगेच फटाफट कॉल करून आमच्यासाठी करा. मग आता एवढ्यांसाठी जर मी एका व्यक्तीसाठी सगळेच बायोडाट्याला जर संपर्क केला तर शक्य आहे का? नाही शक्य. म्हणून नोंदणी करण्यापूर्वी तुमच्यापर्यंत हा मेसेज असावा. आणि आमची नियमावली व्हॉट्सअप ग्रुप आहे, वेबसाईट आहे, इन्स्टा IDवरती आमचे व्हिडिओ बघत राहा. यूट्यूब चॅनल आहे Parth Maratha Vadhu var या नावानं, चॅनलवरती माझे व्हिडिओ बघत राहा. ज्यांना वाटतं यूट्यूबला इन्स्टाला आपली माहिती द्यावी त्यांची माहिती आम्ही देतो. ज्यांना नको वाटतं बाबा सोशल मीडियावर आमची माहिती जायला नको, त्यांची माहिती आम्ही देत नाही. चुकून एखाद्याची माहिती दिली तर त्याचं नाव, गाव, डिटेल अशी पूर्ण माहिती मिळत नाही. ओरल फक्त त्याला चांगलं स्थळ भेटावं म्हणून थोडी थोडी माहिती आम्ही देत असतो, ज्यात कुठला त्या माणसाचा ट्रेस होणार नाही याची आम्ही काळजी घेतो. तर अशा पद्धतीनं कार्य करतो. म्हणून नोंदणी करण्यापूर्वी हा व्हिडिओ आवर्जून बघावा आणि एकदा भरलेली फी कधीच कोणताच वधूवरवाला वापस करत नाही, कारण ती टीमवर्क आहे, सर्वांना ती वाटप होती. तर नाव नोंदणी फी असते आमची 5,000 रुपये एक वर्षाकरता, 3,000 रुपये 6 महिन्याकरता. आणि स्पेशल ज्यांना पाहिजे सुविधा तर त्यांच्यासाठी 10,000 रुपये आहे. ज्यांना जी सुविधा पाहिजे त्यांनी ती सुविधा घ्या. 3चं घ्या, 5चं घ्या, 10चं पॅकेज घ्या आणि जमवण्याचा आम्ही फक्त प्रयत्न करतो. पैसे भरले म्हणजे लग्न जमतं असं नाही, एकदा पैसे भरलेले वापस भेटत नाही. हे आम्ही वारंवार का सांगतो का कुणाशी निराशा नको आम्ही, कारण तुमच्या पैशा हा व्यवसाय नाही आहे. फक्त हे जी काम करणारी टीम आहे त्यांचा उदरनिर्वाह याच्यावरच आहे. ते उपाशी राहून तर काम करू शकत नाही आणि मग त्यांचं बी कुटुंबाचं व्यवस्थित आनंदात राहिलं पाहिजे, तुम्हालाही चांगली स्थळं भेटली पाहिजे. त्यासाठी तुमचं सहकार्य खूप गरजेचं आहे. प्रत्येकाने आपले 2 मित्र, 2 नातेवाईक जर आमच्याकडे पाठवले तर प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ भेटेल. पण तुमचंसुद्धा सहकार्य तितकं गरजेचं आहे. सगळ्यांनी एकमेकाला सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ या म्हणीप्रमाणे आपण काम करत राहू आणि सहकार्य करत राहू. नियम जरी असले तर प्रेमापोटी आम्ही सगळं काही करायला तयार असतो. रात्रीचे 10 वाजेपर्यंत तुम्हाला आम्ही सहकार्य करतो, सकाळी दिवस उगल्यापासून.
पण तुमचे कोणाचा रुसवा राहू नये म्हणून हा नियम आहे. बाकी शिथिल तर सगळे नियम होतातच. फक्त काही असे असतात नाराज राहणारे, का सोनवणे साहेब आम्ही 5 भरले नाही, आम्ही 10,000 भरले, तुम्ही आमचे हे 50 बायोडाटाला कॉल करा. शक्य आहे का? नाही शक्य. हप्त्यामध्ये 2 लोकांशी आम्ही संपर्क करून देऊ आणि ते जर 2 नाही झाले तर पुढच्या हप्त्यात परत 2 लोक, त्याच्या पुढच्या हप्त्यात 2 लोक, हप्त्यात 2 2 2 2 भरपूर लोकांशी संपर्क होतो. आवडलेल्या स्थळांशी संपर्क करायचं काम आमचं आहे, सगळ्या लोकांशी नाही. तुम्हाला जे आवडेल, तुमचं काम आहे की आम्हाला ही स्थळ योग्य वाटतं, त्यावेळेस आम्ही त्यांच्याशी संपर्क करू. नंतर काही महाशय असे पण भेटतात, सोनवणे साहेब तुम्ही संपर्क करा, तुम्ही त्यांना आमचा बायोडाटा दाखवा, तुम्हीच त्यांना विचारा आवडलं का काय, आणि त्यांना आवडल्याच्या नंतर मग आम्ही सांगू मग आम्हाला ते आवडतं का नाही. असं नाही. तुम्हाला जे स्थळ पसंत पडेल त्या स्थळाची माहिती तुम्ही आमच्या टीमला सांगा, मला सांगा आणि मग आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू. आणि त्यांना कॉन्टॅक्ट करून त्यांना जर तुमचं पसंत पडलं तर मग आपण भेटीगाठीच्या कार्यक्रमाला आहेच. फुकटचे फुकटचा चहा घ्यायला मला आवडतं. तुमची गाडीत बसायचं, त्यांच्या घरी जायचं, चहा पाणी नाश्ता करायचं आणि गप्पा मारायचं, व्यवस्थित मार्गदर्शन करायचं, योग्य असंच मार्गदर्शन करतो. फुकटचे पोहे खाण्यासाठी खोटं काही बोलत नाही, जे सत्य आहे ते सांगून लग्न जमवण्याचा काम करतो. कोणी किती पैशाचा आम्ही देऊ, मला देऊ पण नका, ते मी घेणार पण नाही आणि मी जे काम आहे सत्य आहे तेच सांगणार. काही न वाटतं सोनवणे साहेबाला चॉकलेट देऊन तुम्ही आमच्यासाठी असं बोला, असं काही होत नाही. ज्याचं जे सत्य आहे तेच मी सांगून लग्न जमवण्याचं काम करतो. पटलं तरच नोंदणी करा, नाही पटलं तर माझ्याकडे नावनोंदणीसुद्धा करू नका. आहे थोडा कडू आहे, स्पष्ट आहे, पण जे सत्य आहे तेच मी सांगतो. ज्याला सत्य जर असेल ज्याचं, त्यांनी माझ्याकडे नोंदणी करायची. ज्याला काही लपाछपी करायची असेल ना त्यांना यायचं नाही, नोंदणी करायचीसुद्धा नाही, कारण खोटं कार्य इथं चालणारच नाही. मग आता तुम्ही ठरा आपल्याला काय करायचं, कारण इथं जर तुम्ही आम्हाला खोटी माहिती देऊन आमचं नाव खराब जर होईन असं जर ज्यावेळेस आम्हाला वाटलं त्यावेळेस आम्ही सांगतो ही जी दिलेली माहिती यांची सगळी खोटी आहे, तुम्ही ह्या बायोडाटाच्या भरोश्यावर जाऊ नका, तुम्ही शहानिशा करा, कारण खोटं काम आपल्या कार्यात बिलकुल चालत नाही. आता एखाद्यानं गुपचूप केलं ना आम्हाला कळलं नाही तर तो आमचा नाईलाज आहे, पण जेवढी आम्हाला माहिती मिळाली तेवढी आम्ही खरी खरी देण्याचा प्रयत्न करतो. अशा माध्यमातून आपण लग्न जमू. आणि ज्यांना नोंदणी करायची असेल त्यांनी 9403414087 हा माझा फोनपे नंबर आहे, हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे आणि या नंबरवर संपर्क करा, नोंदणी करा. निश्चित मनाजोगं स्थळ देण्याचा प्रयत्न करू. सगळ्यांना मी समानता समजतो. बरेच जण म्हणतात सोनवणे साहेब तुम्ही हे घ्यायला नको, ते घ्यायला नको. प्रत्येक व्यक्तीला जोडीदार पाहिजे.
त्याच्या त्याच्या कॅटेगरीनुसार आम्ही ग्रुप तयार केलेला आहे. इंजिनियरचा वेगळा, डॉक्टरचा वेगळा, आधी यांच्यासाठी घटस्फोटीसाठी वेगळा, असे वेगवेगळे ग्रुप तयार केलेले आहे. सगळ्यांना योग्य सुविधा देऊ. आता तर आम्ही या पोळ्याच्या सणापासून मी तर 40 ते 60 वर्षापर्यंत जे महिला विधूर घटस्फोटित आहे त्यांच्यासाठी एक वेगळाच ग्रुप तयार केलेला आहे, कारण त्यांनासुद्धा आधाराची गरज आहे. तेही आपल्यातलेच कोणीतरी नातेवाईक आहे आणि निराश राहण्यापेक्षा, आयुष्य असं झुरून मारण्यापेक्षा कोणीतरी आधाराचा शोधत आहे, मग त्यांच्यासाठी आम्ही अगदी निस्वार्थपणे त्यांच्याकडनं कुठल्याच प्रकारची फी घेतली जाणार नाही. 40 ते 60 वर्षाच्या कोणत्याही महिलेनं मला फोन करावा, ताईने मला फोन करा, त्यांचे मुलं बाळा असू द्या, सगळं असू द्या. आज आहे काही अपत्य सहज स्वीकारणारे लोक पण आहे, तर त्यांच्यासाठी पूर्णपणे मोफत सेवा आहे. त्यांचं अगदी लग्नसुद्धा मोफत लावून देऊ, जे येणेकरून एखाद्या ताईसाठी एक वेळेस सक्का भाऊ येणार नाही, पण मी त्यांच्यासाठी जर कुठं जर एखाद्या स्थळाच्या संदर्भात जायचं असेल तर मी स्वतः भाडं खर्च करून त्यांच्यासोबत जाऊन त्या स्थळाची सविस्तर माहिती देऊन लग्न जमवण्याचं काम करणार आहे. कारण माझ्या हातून कुणाची फसवणूक होऊ नये. करता आलं तर मला चांगलं जेवढं करता आलं तर तेवढं मी करण्याचा प्रयत्न करीन. माझ्या हातून काही घडू नये चुकीचं, ही सर्वांना विनंती आहे. म्हणून मला कोणी फसवण्याचा प्रयत्न करू नका, खोटं का बोलून काही बायोडाट्यावर खोटी माहिती देऊ नका, सत्य सांगा. कसाही बायोडाटा असू द्या, त्यांचं लग्न जमवण्यासाठी आम्ही निश्चित प्रयत्न करू. पण खरं खरं सांगितलं तर लग्न जमेल. तुम्ही जरी खोटं सांगितलं तर आमचे एवढे मोठे कॉन्टॅक्ट आहे महाराष्ट्रामध्ये पसरलेले, तर तुमची माहिती आम्हाला एका फोनवर एका अर्ध्या तासात सगळी खरी खरी माहिती मिळते. म्हणून विनंती आहे, जे सत्य आहे ते सांगा, निश्चित अनुरूप स्थळ देण्याचा मी प्रयत्न करीन. माझं ऑफिस सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी प्रोफेशनल कुरिअरच्या वरती पहिल्या मजल्यावर आहे. तसेच आमची पुण्यात पण शाखा आहे. माझी मोठी मुलगी अश्विनी सोनवणे आणि लहान मुलगी मनीषा पाटील या दोन्ही मुली माझ्या पुण्यामधल्या शाखेचं काम बघतात. इथं छत्रपती संभाजीनगरला माझे दोन भाचे आहे, किशोर बोरसे हेमंत आहे, ही दोन भाचे, तिकडे दोन मुली, मधी मी, इकडं कधी तिकडं, कधी इकडं, कधी तिकडं, कधी पोहे खायला, कधी लग्नामध्ये, असे सगळं कार्यक्रमाला मी सारखा फिरत असतो. आणि त्या फिरण्यामुळं यूट्यूबमुळे, इंस्टामुळे तुमचा लाडका बनलो. कायमस्वरूपी लाडका राहावा, कायमस्वरूपी तुमचं प्रेम मिळावं हीच अपेक्षा आहे. पैसा नाही मिळाला तर चालेल, एखादा गरीब असेल तर गरिबाचे लग्नसुद्धा आम्ही मोफत लावून देऊ. का सोने साहेब आमच्या परिस्थितीने एवढं तुम्हाला करावं लागेल, तर त्याच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न निश्चित करू. तर असं आपलं कार्य आहे. हे जर सगळ्यांना योग्य वाटलं त्यांनीच संपर्क करून नावनोंदणी करावी. नाराजी नको म्हणून हा व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती मी देत आहे.